श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी हे महत्त्वाचे दहा उपाय करा. यामुळे वर्षभर कुठल्याही मार्गाने घरात पैसा येत राहील. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जो घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. कुलाची कु देवी कुळांची रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते. म्हणूनच देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. घरामध्ये सुख समृद्धी नांदते. वर्षभर आपली देवी आपल्या रक्षण करते, आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवते, तारत असते. म्हणून देवासाठी काही करताना आपण कमी पडता कामा नये. म्हणून देवाचे देवीचा आदर सन्मान करून तिची ओटी भरावी. ओटी कशी भरावी हे आता पा आपण पाहूया. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवार साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवार साडी ठेवावी. देवीला अर्पण करण्याची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण क्षमता असते. रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. एका ताटात साडी ठेवून त्याच्यावर खण ठेवावा. खणाचा रंग शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. वर संपूर्ण पाणी भरलेले नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळदी, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावे. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे. त्याला तांबूळ असे म्हणतात. यात या सर्व वस्तू हाताच्या उजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथे अर्पण करायची असते. तसेच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावा. यासोबत गुरुजींना शिधा द्यावा. नवरात्रीमध्ये नऊ दिवस कोणते उपाय करावेत हे आपण पाहूया. आपल्या घरामध्ये वर्षभर कुठल्याही मार्गाने पैसा येत राहील. नवरात्रीच्या नऊ दिवस देवी आईची पूजाविधी पूर्ण केले जाते. या दरम्यान देवी आईच्या नऊ वेगवेगळ्या स्वरूपाची पूजा केली जाते. देवी आई आपल्या घरात आशीर्वाद देण्यासाठी वास्तव्यास असते. त्यामुळे नवरात्रीमध्ये केलेल्या उपायाचे फळ अनेक पटीने जास्त मिळते, कारण नवरात्रीमध्ये सर्वत्र आदिशक्तीचा वास असतो. म्हणून असे उपाय केल्याने ती प्रसन्न होते व आपल्याला प्रत्येक दुःखापासून मुक्त करते.
एक. नवरात्रीत विड्याच्या पानावर केशर ठेवा आणि माता दुर्गा स्तोत्र तसेच नावाचे पठण करावे. असे केल्याने घरात सुखशांतीचे वातावरण निर्माण होते, नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होतो, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दोन. नोकरीची खूप दिवसापासून काळजी असेल तर जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज सात वेळा लवंगाची जोडीने नजर उतरून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. तीन. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगाचा उपाय. नवरात्रीमध्ये दुर्गा दे मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारीसोबत एक लवंगाची जुडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरात सुखसमृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. चार. राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्याचे उपाय. नवरात्रीमध्ये राहू केतूचा अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. हा उपाय केल्याने दुर्भाग्याचे रूपांतर सौभाग्यात होईल. पाच. लवंग कापुराचा हा उपाय नकारात्मकता कमी करेल. नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज लवंग आणि कापुराचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी नववा दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कमी होते, कारण या नऊ दिवसामध्ये एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वावरत असते. सहा. पारिजातक ही वनस्पती दुर्गादेवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते, तसेच पैशाच्या समस्यापासून सुटका मिळते. सात. तुमच्या बा घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. व्यवसायातून खूप मोठ्या प्रमाणावर लाभ मिळतो. आठ. माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. नऊ. स्वतःच्या घराची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करा. जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचा किंवा विकत घेण्याचा विचार करत असाल तर नवरात्रीच्या काळात मातीचे छोटे घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने देवी तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल. दहा. प्रगतीच्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावा. जर तुमची घर आधीपासून तुमच्या घरी तुळशीचे रोप असेल तर एक नाणे हातात धरून तुमची इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत ठेवा. यामुळे तुमच्या मा प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. अकरा. घरातील क्लेश दूर करण्याचे उपाय. जर तुमच्या घरात नेहमी ताणतणाव तणावाचे वातावरण असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत नऊ दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. बारा. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असाल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गाला अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो असे मानले जाते. या उपायाने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. चौदा. नोकरी आणि व्यवसायातील प्रगतीसाठी हा उपाय करा. नोकरीत प्रमोशन आणि बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी नवरात्रीच्या काळात विड्याचे पान घेऊन त्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावावे. त्यानंतर ते दुर्गा मातेला अर्पण करावे. डोक्याजवळ सुपारी घेऊन झोपा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ही सुपारी दुर्गा मंदिराच्या मागे ठेवा. असे केल्याने नोकरी किंवा व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतील. पंधरा. ग्रहदोष दूर करण्यासाठी हा उपाय करा. नवरात्रीच्या नवव्या दिवशी पाच हळदीचे खोंब घेऊन ते लाल कपड्यात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवा. असे केल्याने ग्रहदोष दूर होतात. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित वाईट प्रभाव दूर होऊन आणि तुमच्या जीवनात आनंद येतो. सोळा. या आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय करून पहा. जर तुम्हाला कोणताही जुना आजार असेल किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीला महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगापासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवून देतो. सतरा. घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावा. त्याशिवाय घरातील मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे चित्र देखील लावा. यावेळी यामुळे कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. घरच्या मुख्य दारावर स्वस्तिक बनवल्याने घरात सकारात्मकता राहते आणि सर्व थकलेली कामे कमी कामे होऊ लागतात. अठरा. आंबा आणि अशोकाच्या पानांची माळ बनवून मुख्य दरवाजावर बांधून घ्या. नवरात्रात आंबा आणि अशोकाच्या पानाची माळ बनवून मुख्य दरवाजावर लावल्याने घरात असणारी सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात सकारात्मकता येऊन सुख शांतता नांदेल. एकोणीस. घराच्या मुख्य दरवाजावर किंवा प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावलं काढावीत. नवरात्रात मुख्य दारावर लक्ष्मीची पावलं काढावं. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुखशांती नांदते. वीस. नवरात्रात एखाद्या दिवशी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन केशरी भात अर्पण करावा. असे केल्याने घरातील सर्व अडथळे दूर होतात आणि देवी आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतात. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय करा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्याच्या बाराव्या अध्यायाचे पठण करावे. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. एकवीस. सवाष्ण महिलांनी हे उपाय करावे. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. बावीस. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायाचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन कामे सुरू केल्याने नक्कीच यश मिळते. तेवीस. विड्याच्या पानाचे उपाय. नवरात्रीच्या पहिल्या पाच दिवसात विड्याच्या पानावर चंदनाने दुर्गादेवीचं बीजमंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र दुर्गाचा बीज मंत्र आहे. चोवीस. यानंतर नवमीच्या दिवशी ही विड्याची पाने गोळा करून लाल कपड्यात बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच चांगला वाटला असेल तर कमेंट करून सांगा आणि शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.